मोपेड व मोटारसायकल चोरी करून त्याचा रंग बदलून विक्री करणारे आरोपी 5,12,000 रुपये किमतीच्या 9 मोटारसायकलसह मोटारसायकल चोरी शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पथकातील अंमलदार मोटारसायकल चोरांचा शहर शोध घेत आहे. पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना मिळालेल्या माहितीने सिद्धांत किसान सपकाळे याने पंचवटी भागातून चोरी केलेली मोपेड गाडी मोहीन अन्सारी यांच्याकडे डेंटिंग पेंटिंग करण्यासाठी लावली आहे. त्यानुसार महेंद्र सर्कल सातपूर येथे सापळा रचून मोईन शाकीर अन्सारी यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने मोपेड चोरी करून डेंटिंग पेंटिंग करत रंग बदलून विक्री करून पैसे वाटून घेत होते. त्यांच्याकडून शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या सुमारे 9 मोटरसायकल जप्त करून पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहेत. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे वाहन पथकाचे इन्चार्ज मुक्तेश्वर लाड व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी गुन्हे जे चोरी जातात त्यांचा शोध घेतला असता त्यांना प्रथमतः आरोपी सिद्धांत सपकाळे हा डिटेक्ट झाला होता. त्यानंतर त्यांनी इसम मोईन अन्सारी याला ताब्यात घेतलं होतं. हे आरोपी मोपेड आणि मोटरसायकल यांचा रंग बदलून विक्री करत होते. अशा एकूण त्यांनी 9 गाड्या टू व्हीलर जप्त केलेल्या आहेत. एकूण 5.5 लाखाचा मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या तपास पुढे चालू आहे.
सर, हा
गुन्हेगार आहे आणि त्याच्यावरून त्यांनी तपास केलेला आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक रवींद्र दिघे, मंगेश जगताप, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वडजे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.